नमस्कार. रागिणी ही राजाराम काकांना बघून त्यांच्या जाऊन पाया पडते आणि म्हणते, अहो माझं चुकलं, खरंच मला माफ करा, मी खूप चुकीचं वागली आहे. प्लीज तुम्ही आकाश आणि भूमीला समजावा ना, प्लीज असं करू नका, सांगा त्यांना, प्लीज मला या घराच्या बाहेर हकलू नका. मी इथे घराच्या दारात कुठेही पडून राहील, घरातली जी असेल ती कामं करेन, घरची मोलकरीण बनेल, पण मला असं घरातून बाहेर हकलू नका. खरंच माझं चुकलं आहे, खरंच तुम्ही तरी सांगा ना, तुम्ही तरी समजावा ना त्यांना. अहो काय असं करताय? आणि रागिणी रडण्याचं नाटक करत असते आणि राजाराम काकांना त्यांचे पाय धरून सांगत असते. राजाराम काका तिच्याकडे जराही बघत नाहीत, तिथून बाजूला जातात आणि म्हणतात, रागिणी तुझी लायकीच ती आहे, कारण तू खूप खूप चुकीचा वागली आहेस. अगं आकाशभूमीला तू कमी त्रास दिला नाहीयेस, त्याची ही शिक्षा तुला मिळते. अगं करावं तसं भरावं. अगं चांगलं कर्म केलं ना तर चांगल्या कर्माचं चांगलंच फळ मिळतं. तू कधीच चांगलं कर्म केलं नाहीस, तू वाईट कर्म केलंस म्हणून तुला हे असं वाईट फळ मिळालं आहे. अगं त्या दोघांना मारण्याचा प्रयत्न केलास, आकाशच्या आईवडिलांना मारलंस, अजून कुठे फेडशील तू ही पापं? आणि तुला माफ करायचं आकाशभूमीने? अरे आकाश कसा माफ करेल तुला? त्याच्या तर आईबाबांना तू मारलंस. अगं तो कधीच माफ करणार नाही, उलट तुला जास्तीत जास्त कशी शिक्षा मिळेल ना हेच तो बघेल. आणि मला सुद्धा हेच वाटतंय, मी आकाशच्या बाजूने आहे. खरंच रागिणी तू खूप खूप चुकली आहेस, चूक काय, तू गुन्हे केले आहेस, अशा गुन्हेगाराला सोडताच कामा नये. तेवढ्यात अभिजित पुढे येतो आणि म्हणतो, बाबा काय बोलताय तुम्ही हे? अहो तुम्ही आईबद्दल असं बोलताय? तुमची हिंमत कशी झाली आईबद्दल अशी बोलायची? आणि राजाराम काका लगेच अभिजितच्या सनसनीत 4-5 कानाखाली मारतात आणि म्हणतात, हे जर मी आधीच केलं असतं ना तर ही वेळ आली नसती. आणि अभिजित एक गोष्ट लक्षात ठेव, तू सुद्धा तेच करतोयस, तू सुद्धा रागिणीच्या पावलावर पाऊल ठेवून चालतोयस. आणि जर तू सुद्धा असं केलंस, तू सुद्धा जर भूमीला आणि आकाशला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल. आता जी रागिणीची अवस्था झाली आहे ना तशी तुझी रागिणीसारखी अवस्था व्हायला वेळ लागणार नाही. मी स्वतःहून स्वतःहून मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईल जर तू आकाशभूमीला त्रास दिलास तर, आणि तुला खडी पोडाला पाठवेन. तेव्हा अभिजित म्हणतो, अहो बाबा, अहो मी तुमचा मुलगा आहे आणि तरीसुद्धा तुम्ही त्याच्याशी असं वागणार? तुम्हाला आता मुलापेक्षा हा आकाश जवळचा झाला आहे, कोण कुठचा तो, आणि तो तुम्हाला जवळचा झाला आणि स्वतःचा मुलगा तुम्हाला चुकीचा वाटतोय. तेव्हा राजाराम काका म्हणतात, हो, कारण तू रागिणी पटवर्धनचा मुलगा आहेस, तिच्यासारखेच तू देखील गुन्हे केले आहेस, तू तिची साथ दिली आहेस. अरे आकाशने तुमचं काय बिघडवलं होतं म्हणून तुम्ही त्याला इतका त्रास दिलात? त्याच्याच घरात राहत होतात, त्याने तुम्हाला चांगलं चुंगलं खायला दिलं, तुमच्यावर विश्वास ठेवला. या रागिणीला तर त्याने आईचं स्थान दिलं आणि त्याने काय केलं, तिने तर त्याचा विश्वासघात केला. अरे आई अशी असते का रे? ही रागिणी आकाशची आई काय, ती तुझी पण आई होण्याच्या लायकीची नाहीये, कारण तिने तुला चुकीचे वळण लावलं आहे, चुकीचे संस्कार तुझ्यावर केले आहे.
तिचं जे रक्त आहे ना तेच तुझ्यात आहे. तू देखील गुन्हेगारासारखाच वागतोस. तू सुद्धा तिच्या पावलावर पाऊल ठेवून वागतोयस. अभिजीत, वेळीच स्वतःला सावर, नाहीतर तुझी पण अवस्था तीच होईल. आता राजाराम काकांनी अभिजितला चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.